फडणवीस सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर निर्णयांचा धडाका लावला आहे. महायुती सरकारने 21 महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. यात विरार अलिबाग वाहतूक मार्गिकेसाठी कर्ज हमी, नागपूर विद्यापीठाला निधी, सोलापूर गृहप्रकल्पास सवलत, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये नवीन न्यायालयांची स्थापना तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा यांचा समावेश आहे. जाणून घेऊया त्या निर्णयांबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने 21 महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. विविध विभागांकडून हे निर्णय जाहीर करण्यात आले. यामध्ये विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या कर्जास शासन हमी देण्यास मान्यता दिली आहे. हुडकोकडून घेण्यात येणारे हे कर्ज महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ भूसंपादनासाठी येणाऱ्या खर्चासाठी वापरणार आहेत. तसेच नागपूर विद्यापीठास निधीची मान्यता दिली असून सन 2025-26 ते सन 2029-30 या कालावधीकरता दरवर्षी 7 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील मौजे कुंभारी येथील असंघटित कामगारांच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या 30,000 घरांच्या गृहप्रकल्पास निधी देण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या अंतर्गत आयुष्यमान कार्ड निर्माण व वितरण करणाऱ्या क्षेत्रीय स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. राज्यातील नागरिकांना आरोग्य सुविधा आणि चांगले उपचार व्हावेत यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारांच्या यादीत वाढ करण्यात आली आहे. राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन करणार असल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. वाशिम जिल्ह्यातील मौजे वायुगोळ येथील 1.52 हेक्टर जागा ग्रामपंचायत वायुगोळ यांना भक्त निवास व यात्रेकरूंसाठी सोयी सुविधा उभारण्याकरिता विनामूल्य देण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यात घोड नदी शिरूर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर तसेच शासकीय अभियोक्ता कार्यालय यांची स्थापना होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय होणार आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन देण्यासाठी असलेल्या कर वसुलीच्या अटीत सुधारणा करून कर्मचाऱ्यांना दिलासा दिला आहे. मत्स्य व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्याने मच्छीमार मत्स्यसंवर्धक यांना बँकांकडून देण्यात येणाऱ्या अल्पमुदतीच्या खेळत्या भांडवलाच्या कर्जावर 4% व्याज परतावा देण्यास मान्यता देण्यात आली आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ, वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ व श्री वासवी कन्याका आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांना मंजुरी देण्यात आली आहे. बारामती येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी सहयोगी प्राध्यापकांची 5 पदे निर्माण करण्यात येणार आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदावर समायोजन करण्याच्या निर्णयात दुरुस्तीस मान्यता दिली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातील पदांबरोबर ग्रामविकास विभागामार्फत भरण्यात येणारी आरोग्य सेवेतील रिक्त पदांबाबतचा निर्णय आता होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल येथे 300 प्रवेश क्षमतेचे नवीन पदविका अभियांत्रिकी शासकीय तंत्रनिकेतन सुरू करण्यात येणार असून त्यासाठी 39 शिक्षक व 42 शिक्षकेतर पदांना मान्यता देण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या निर्णयामुळे महायुती सरकारला फायदा होईल असे तुम्हाला वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.